ना तरी त्याला ते लक्ष देणं, धावणं फिरणं, ही वस्तू आण, ती वस्तू हे आण, ते आण, एखादी वस्तू कमी पडते परत.
सामान आम्ही थकलोय माहिती आहे. हे कसं बोलणी चालू आहेत म्हणजे माणसं
थांब मी देतोय, थांब इकडे चल.
भरपूर अशी गर्दी पण दिसते. मला वाटतं दिवाळीचं सगळं सामान खास कुणालसाठी हा मी फॅन आहे ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आम्ही दोघं पण आज ना रिलॅक्समध्ये बसलेलो आहे. हे बघा इथे चहा प्यायलो.
चहा पियाला बसलो होतो.
नाही म्हणजे घरातलं थोडंसं करून घेतलं झाडलोट वगैरे आणि बसलो.
झाड
म्हणजे आज आहे ना आराम करायचा आहे, जाम थकलोय.
आराम म्हणजे बाबू नाही ना, म्हणजे काय चिंता, अर्धी चिंता मिटली की तो
हां नाही कुणाल तर नाहीच आहे, पण असं पण गेले कित्येक दिवस झाले आपण काम करून करून थकलो नाही.
ते काम आता घराकडे कसं दोन आपल्याला कुठेही कोणाच्याही घरी काम चालू असेल ना, भले त्याला ते काम ते स्वतः करणार नसला ना तरी त्याला ते लक्ष देणं, धावणं फिरणं, ही वस्तू आण, ती वस्तू आण, ते आण, ते हे आण, ते आण, एखादी वस्तू कमी पडते परत धावा, ते टेन्शन असतं ना, थोडं डोका टेन्शन नाही फिरत असतं, म्हणून ते ते
हे बघा हे बांधकामाचं काम चालू आहे ना. सामान आणि हे आणि ते जाम आम्ही थकलोय माहिती आहे. हां मग हे पाहिजे ते पाहिजे असं सगळं झालेलं आहे. आणि परत हे घराची साफसफाई, दिवाळी आली, बागेतलं काम.
सगळं उलट.
यावर्षी दिवाळी पण बघा लवकर आलेली आहे, हो की नाही?
दिवाळी लवकर आली गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये असते
त्याच्यामुळे इतका गोंधळ झाला ना, इतका ताण झाला ना आमच्या म्हणजे कामाचा खूप ताण झाला. आणि त्याच्यामुळे पाऊस पण चालूच आहे सगळं असं ते सगळं.
सण पण, आणि त्यात परत पाऊस आहे, सगळं म्हणजे सगळं उलटं सुलटच आहे. ह्या वर्षी सर्वांनी काळजी घ्यायची आहे. थंडी आणि पाऊस जास्त आहे पडणार आहे, त्याच्यामुळे लोकांनी काळजी सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. काळजी घ्या सगळ्यांनी, माझं तरी मत आहे, कारण थंडी पडायला लागली तर भरपूर पडेल.
तर कुणालला आत्ताच फोन लावलेला होता. कुणाल पोचला व्यवस्थित मुंबईमध्ये आणि लगेच येणार आहे तो. तो जास्त असं काही दिवस राहणार नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगते तो कशासाठी गेला आहे. त्याच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे दिवाळीची.
तो काय एक दिवस पुरा दिवस ऑफिसमध्ये जेवायला वगैरे आहे.
हां पूर्ण दिवस पार्टीमध्ये जाईल आणि मग उद्या लगेच तो बसणार आहे.
उद्या काय दुपारी फक्त एका दिवसासाठी, म्हणजे उद्या तो रात्री झोपणं आणि उद्या फक्त दुपारचं जेवेल आणि संध्याकाळी निघाला.
फक्त एकाच दिवसासाठी गेलाय तो. संध्याकाळी लगेच तिकीट पण त्याने काढून झालेली आहे.
आले तिकीट काढून सोमवारला परत दिवाळीला परत इकडे तो.
तिकीट पण त्याने लगेच काढलं. हां म्हणजे सोमवारी तो इथे येईल असं असं पण.
त्याचं कसं त्याचा आनंद राहिलाय त्यासाठी गेलाय तो.
हां म्हणजे खास त्या पार्टीसाठी तो गेलाय आणि मित्रमंडळी भेटतात ना हो.
वर्कर म्हणजे ऑफिसचे जे आता जे काय मित्रमंडळी लय कमी आहेत, त्याच्या ऑफिसचे एखाद म्हणजे आपल्या राहण्या बिल्डिंगमध्ये एखाद दुसरा मित्र आहे आणि बाकी त्याचा ते ऑफिसचा स्टाफ.
हां स्टाफ जो आहे ना असा.
ते कसं त्यांना जाऊन भेटलं जरा आनंद होतो त्याला, फिरणं बिरणं, ते पार्टी आहे म्हटलं ते लोक एन्जॉयमेंट राहणार, मजा करतील नाही येतील, असं आहे. बाकी काय.
तर कुणाल जेव्हा म्हटलं की आज जरा आराम करूया, नको काय काम वगैरे. मी सकाळ असं मी रिलॅक्समध्येच आहे सगळं, तर सगळं म्हटलं निवांत करूया. संध्याकाळच्या वेळेस बाहेर जायचं प्लॅनिंग आहे आमचं. ते म्हणतात की जाऊया संध्याकाळी कणकवलीला. म्हणजे काहीतरी म्हटलं आज धनतेरस आहे,
आज धनतेरस, आजच आहे धनतेरस.
तुम्हाला ना मी एक गोष्ट पुन्हा सांगते, इथे गावी ना म्हणजे जशी मुंबईमध्ये धूमधाम असते ना दिवाळीची, इथे आमच्या इथे काहीच नाही.
गावी म्हणजे दिवाळी करत करत नाही म्हणजे त्यांची दिवाळी दिवाळ सण म्हणजे कसं तेवढा पुरता थोडा अर्धा एक तासाचा जो सण असतो, घरात रांगोळ्या काढा, दोन फटाके लावा, जरा कपडे संध्याकाळी जरा गोड तोंड करा, दुपारी सकाळी, नंतर झाला संपला विषय. म्हणजे सकाळी 2 तास. त्यानंतर माणसाला कसं, आणि हा जो सीझन असतो गावचा, हा भात कापणीचा सीझन असतो आणि भात कापणीचा टाइम असल्या कारणाने शेतकऱ्याला टाइमच नसतो.
भात कापणीचा. तर काल आम्ही गेलो होतो ना कुणाला सोडायला, मार्केटमध्ये बघा झगमगाट असतो किंवा लाईटिंग वगैरे असं काहीच नाही.
एका दिवसात असतात.
म्हणजे असं काय दिवाळी असं काही वाटत नाही. शहरामध्ये कसं झगमगाट असतो, परत ते स्टॉल वगैरे असतात, मिठाईचे दुकानं म्हणजे गजबजलेले असतात, परत फटाक्यांचे स्टॉल वगैरे असं काही नसतं, शांत शांत असं.
ते कसं इकडे
त्याच्यामुळे आम्ही पण एकदम शांत आहोत. आम्हाला असं यावर्षी दिवाळी असं काही वाटतच नाहीये.
दिवाळी कसला आपल्या इकडे गावी दिवाळी कसली दिवाळी करायची प्रत्येक वेळेला आमचा विचार असतो मुंबईला जायचा, पण मुंबईचं कसं आहे, मुंबईची नाती गोती जरा वेगळी झाल्या कारणाने मुंबईला जाणं आपल्याला आम्हाला पटत नाही.
हां. हम्म.
नाहीतर दिवाळी ही आम्हाला इथे सण हा साजरा करावाच नाही वाटत.
हम्म. हम्म.
आमच्या घरी दिवाळीला आमचं घर आहे असं नाही, पण आपल्या घरातली बोलतात ना, फक्त घर आहे, माणसं नाहीत आपली, त्याच्यामुळे जाणं योग्य नाही. त्या भिंतीसाठी थोडं जाणार आपण, माणसं पण पाहिजे ना आपली माणसं हे नाही.
हम्म. आणि दिवाळी सण असं असतो ना, एकमेकांना बोलतो ना, नातेवाईक मित्रमंडळी यांना भेटायचं सगळं असतं ते पण तसं ना.
नातेवाईक मित्रमंडळी यांना भेटून सुटून राहायचं. सगळा तो जो आनंदाचा क्षण आहे, जो चांगल्या प्रेमाने आनंदाने घालवायला पाहिजे, त्या हिशोबाने तसंच व्हायला पाहिजे. तसं होत नाही तर जाऊन काय उपयोग नाही ना त्याचा.
हम्म. पण आपण दिवाळी सेलिब्रेट करूया, कुणाला आल्यानंतर करायचं आपण.
आपण करणार सेलिब्रेशन, त्याचं काय नाही.
हां.
आपलं पोरगा आला की आम्ही काय आपलं मजा करायची जे आहे ते.
हां. पण आम्ही म्हणजे कुणाल म्हणाला की आई आपण घरात नाही थांबायचं, दिवाळीला तो सोमवारी येईल ना सकाळी, सोमवारी सकाळी तो येईल इथे. आणि मग आपण त्याला सुट्टी आहे वाटतं, 1-2 दिवस काहीतरी सुट्टी आहे ऑफिसला.
गुरुवारपर्यंत, गुरुवारी त्याचा काय ऑफिस चालू होईल त्याचा.
मग तो म्हणाला की नाही आपण बाहेर वगैरे जाऊया, जेवायला बाहेर जाऊया किंवा पिक्चर वगैरे असं तो असं म्हणजे घरात बसून नाही राहायचं, सुनं सुनं वाटतं हो घरामध्ये असं.
फिरायचं 2-3 दिवस इकडे पिक्चर वगैरे बघायला इकडे तिकडे फिरून येऊ. 2 दिवस, 2 दिवस फिरून येऊ इकडे तिकडे.
म्हणजे दिवाळी आपण बोलतो ना की एकमेकांना मित्रमंडळींना भेटतो, नातेवाईकांना भेटतो, तर तो म्हणा की आपण असं बाहेर असं फिरायला वगैरे जाऊया, सगळं घरातलं आटपायचं आणि मग जायचं. अशा प्रकारे आम्ही नियोजन केलेलं आहे.
हम्म.
आता बघू कसं काय होतंय ते, जे काय होतं ते शेअर करीनच असं आहे.
बघू, एन्जॉय करायची, मजा करायचीच आहे.
हां.
मजा म्हणजे काय, सण आहे, सण मजा जी काही आनंद साजरा करण्याचे दिवस असतात ते वर्षभरातून एकदा दोनदा येतात, ते करायलाच पाहिजे.
हम्म. तर चला आता भरपूर असा आराम केला. आता कुणालचे बाबा चालले बागेमध्ये, त्यांना म्हटलं आराम करा, तर ते नाही ते झाडांचं होतं थोडंफार करतो.
हम्म.
आणि ते हे ते थोडंसं जरा आहे ना तिकडे सगळं थोडं साफ करायचं, ते करून घेतो. म्हणजे जास्त काय करायचं नाही आहे आज. जेवणाचा जरा आराम आहे ना, जेवणाचं काय फारसं असं काय करायचं नाही आहे, कारण कालचं ना म्हणजे काल रात्रीचं जेवण आहे आमच्या दोघांसाठी होईल, त्याच्यामुळे विशेष असं काय बनवायचं नाही.
आमच्या दोघांचं काय नाही, रात्रीचं थोडं नाश्ता म्हणून केला, दुपारी काय छोटं लावलं की झालं, संपला विषय.
थोडंसं असेल तरी बस. आणि वाघ्या शेरूचं बनवायला लागतं.
मुलं असली की आपल्याला लागतं, वाटतं की मुलांना सगळंच लावावं लागतं.
आपलं काय ते भेटेल ते आपण काय.
आणि आपले कसे भूक पण कमी आहे ना, आपल्या वयाप्रमाणे आपली भूक पण कमी असते, त्याच्यामुळे जास्त अशी काही गरज भासत नाही. मग कुणाला असलं की वेगवेगळे पदार्थ बनवले जातात असं आहे. पण संध्याकाळी बाहेर जायचं प्लॅनिंग आहे, गेले तर तुमच्याशी नक्कीच शेअर करीन. असं म्हणजे काहीतरी म्हणजे खूप ताईंनी अशा कमेंट केल्या की कुणालसाठी फॅन वगैरे, मी तुम्हाला म्हणाली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तर आपला फॅन खरेदी करायला जायचं आहे, पण ते कणकवलीला जायचं विचार करा, कारण इथे आमच्या तळ्यामध्ये काही म्हणजे नाही मिळणार वस्तू.
नाही तळ्यामध्ये कंपनी नाही भेटणार तुम्हाला.
हां, म्हणजे लोकल लोकल असतात ना,
तळ्यामध्ये लोकल कंपन्या असतात, त्याच्या काय त्या 1200-1300 लोकल कंपनीवाले पण तेवढेच घेणार आणि ब्रँडेड कंपनीवाले घेणार.
हां, आपल्याला चांगल्या कंपनीचा फॅन घ्यायचा.
मग
तर म्हटलं आज दिवस चांगला आहे, तर म्हटलं फॅन खरेदी करूया आणि जाऊया. अजून वेळ आहे थोडासा, त्याच्यामुळे जरा रिलॅक्स बसले. आज म्हटलं सगळं काम आहे ना घरातलं हळूहळू करायचं आहे,
दोघंच असल्या कारणाने काय नाही पटकन होईल,
रिलॅक्समध्ये असं. नाही आराम पण पाहिजे ना, जर का शरीराला आपल्या आरामच नसेल तर काम करायला एनर्जी कुठनं येणार. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना मी म्हटलं की आता सकाळीच त्यांना म्हणाली होती की मी जाम थकले म्हणून मला ना आरामाची गरज आहे असं.
ऊर्जा होते
ते म्हणत होतं की बाहेर जाऊया, मी म्हणजे आत्ता म्हणत होते, मी नाही सांगितलं ना, आत्ता अजिबात माझ्यात ताकदच नाही आहे, जायचं झालं तर संध्याकाळी जाऊया 4-4:30च्या नंतर, पण आता नको, आज मला पुरा दिवस जरा आराम करू दे असं. तर चला आता हे काय करतायत ते बागेतलं करू दे, मी आपलं घरातलं छोटं मोठं आहे ना ते जरा करून घेते. देवपूजा वगैरे पण करायची ना आपल्याला, फुलं वगैरे मग म्हणजे सकाळी जे नेहमीची कामं आहेत ना छोटी मोठी ते करून घेतली. आणि मग इथे बघा चहा ठेवला आणि जरा निवांत आम्ही गप्पा मारत बसलो होतो असं. आता हे बघा, हे आपलं आता बांधकामाचं काम झालंय सगळं.
जास्त वेळ. बांधकामाचं काम काय झालं, आज पत्रे चढतील.
हां, ते पत्रे चढायचे म्हणजे बाकी आहेत ते, पण ते कसे माणसं तर मिळत नाही आहेत ना, माणसं लागतात ना उचलायला, त्याच्यामुळे ते राहिलं नाही तर कधीच झालं असतं.
पत्रे चढायला माणसं 4-5 माणसं लागतात, 4-5 माणसं लागतील पत्रे चढायला माणसं लागतील.
आता हे भात कापणी चालू असल्यामुळे माणसं त्यांना म्हणजे कमी शॉर्टेज आहे माणसाचं, त्याच्यामुळे राहिलं, पण ते होईल ते एखा दोन दिवसामध्ये.
आज चढतील पत्रे, आज दुपारच्या पर्यंत संध्याकाळपर्यंत तरी चढतील, माणसं घेऊन जमा होतील.
आता ह्याच्यानंतर पुढची स्टेप कुठली? आता हे छप्पर चढून झालं ना, त्याच्यानंतर मग प्लास्टर करायचंय.
प्लास्टर आणि लादीचं काम झालं की मग राहिले मग सुतार काम.
हां, नाही आमच्या तर स्टेप बाय स्टेप आणि कसं बोलणी चालू आहेत, म्हणजे माणसं येतात ते बघून काम, म्हणजे आपण बघा बोलवतो ना काम करायला, माणसं येतात ते बघून जातात आणि त्यांचं कोटेशन वगैरे सांगतात की इतके पैसे घेऊ, तितके पैसे, असं म्हणजे चालू आहे आमचं. म्हणजे जो आपल्याला बजेटमध्ये येईल त्यांना नक्की करायचं आणि मग काम होतं.
आपल्या हिसाबातच काम करायचं, फुकट आबडधोबड म्हणजे पटकन, म्हणजे आपण पटकन व्हायला सगळं होतं पटकन, पण आपण त्याचे पैशाची बंडल नाही घेऊन बसलो ना, पैसे पण
हां, पटकन होत नाही हो, पटकन होत नाही काम. हां, नाही आपण कॉन्ट्रॅक्ट सिस्टम दिलं असतं ना, मग ते कसं ते लोक त्यांच्या पद्धतीने करतात असं आहे.
कॉन्ट्रॅक्टचं आणि ह्याचं बघा नंतर तुम्हाला सांगू आम्ही, हे पूर्ण जसं काम झालं ना की सांगू की किती कॉन्ट्रॅक्टला लागले असते आणि किती काय किती पैशाचा बचत झालं, हे सगळं कळतं नंतर आपल्याला.
नाही पण जीवाची दगदग पण तर होते ना आपली. <chuckles>
जीवाची प्रिया, जीवाची दगदग तर थोडी करावीच लागते ना, पैसे वाचवायचेत.
हां. हं.
आता मला सांग, आपण लाख रुपये वाचवले, तुला लाख रुपये सेव्ह करायला 2 वर्ष जातात, 1.5-2 वर्ष आपल्यासारख्या मिडल क्लास माणसाला.
हं. हं.
सगळं घरातला खर्च काढून 1 लाख रुपये सेव बाजूला करायला एक 1.5-2 वर्ष जातात. आणि ते एक 1.5-2 वर्षाचे जे मेहनतीचे पैसे वाचवले असतात ते असे होतात, ते कसं वाचले ना, ते महत्वाचे आहेत ना, त्याला पण महत्व आहे, त्याला सर्वात जास्त महत्व आहे. मग थोडी दगदग झाली, थोडा त्रास झाला तर काय झालं, शेवटी जो मेहनत केलेला पैसा आहे तो बाजूला होतोय ना. आपल्याला काय तेवढीच पुंजी असते. आपल्याकडे कुठे गरिबाकडे किती पैसा असणार, असून जास्त जास्त जसं 5-10 लाख रुपये, म्हणजे जो ज्याची लेवल जास्त आहे ती, गरिबाकडे लाख 1.5 लाख रुपये घरी, म्हणजे त्याचं कशाला काय आजारपण आलं काय आलं त्यासाठी, त्याच्या व्यतिरिक्त गरिबाकडे पैसाच नसतो. त्याच्या वरती जर माणसाचा ह्याचा आजारपणाचा खर्च वाढला तर त्याला कर्ज करावं लागतं. मग असं आहे ना. ते सगळ्या गोष्टी आहेत.
चला जाऊया आता, ऊन पण कमी आहे. वाघ्या आपला गेलाय बाहेर खेळायला, शेरू आहे आतमध्ये, त्याला बांधून ठेवलंय. सकाळी त्याला राऊंड वगैरे मारून आणलं, कुई कुई करतोय बाहेर जायला. म्हणजे आज त्याचं लक्ष जरा आहे बाहेर, तो बाहेर जायचं बोलतोय.
आणि तो अजून हाय नाही ना, वाघ्या पण नाही, वाघ्या आला की त्याला बांधून ठेवला की तो पण गप्प बसेल.
हां हां तेच. हां, वाघ्या येईल आता थोड्या वेळाने, एक मला वाटतं अर्ध्या तासात येईल तो, मग तो पण शांत होईल मग.
ते तर आहे. तो जास्त वेळ राहत नाही मग.
चला थोडंसं काम आहे ते घरातलं करून घेऊया. शेरू, हा बघा शेरू आपला बुबू, बुबू आमच्या लबाड झालाय लय. आज सोडायला सांगतोय तो, पण त्याला वाटलं एवढ्यात नाही सोडायचे बा. आत्ता जरा तब्येत कुठे त्याची व्यवस्थित बघा होत चाललेली आहे. आता कुठेतरी अंगावरती मांस येतोय आणि सोडून परत कसं चालेल. आणि सणावाराचे दिवस आहेत, नको बाबा बाहेर उपाशी ताना फिरत राहायचं, बाहेर आपलं उन्हामध्ये भटकत राहायचं, त्यापेक्षा घरामध्ये तू आराम कर ना बाबू. आता सकाळी खाऊ बिऊ सगळं देऊन झालेलं आहे, आता झोपेल तो, झोपेच्या ह्याच्यात आहे. झोप झोप आराम. हा हा असा टाकू ना, हा
तो पण टाका, तो टाक आणि ओलावाला टाक, तो सुकणे तो जळणार पटकन.
कुठला हा वाला
हा तू ओलावाला घे.
ओला कुठला का आणू?
थांब मी देतोय, थांब इकडे चल.
वरती समोर वातावरण बघ, ते धूर नंतरला बघा किती छान झालंय बघा. समोर वरती आभाळ बघा, काय मस्त रंग आलेले आहेत. आणि त्याच्यासोबत ही धुरी, सगळा कचरा होता ना, वेस्टेज वगैरे सगळं आता जाळून का टाकला बोला. खूप असं घाण होतं घराच्या अवतीभोवती, सगळं साफ केलं आहे आम्ही लोकांनी. तिकडचं थोडंसं राहिलं आहे ते म्हटलं करूया हळूहळू, जास्त असं काम नाही पण साफसफाई तर केलं आहे आपल्या बागेतलं संध्याकाळच्या वेळेस, दिवसभर काय नाही. आता हा ओला जरा टाकलाय ना वरती, आता धूर होत राहील आणि मग धूर असल्यावरती केला आवाज, केला आवाज. हा 4 वाजल्यापासनं मला बाहेर घेऊन जातात ते. सकाळी मला म्हणाले आपण 4 वाजता निघायचं घरातनं जायला. आता 4 वाजून गेले कधीच, 6 वाजायला आले, अजून बाहेर जायचा पत्ता नाही आहे. ते म्हणतात की जरा अंधार झाल्यावरती जाऊया, उशिरा जाऊया, जरा लवकर नको. तर हे बघा आता वाघ्याशरू ना झोपलेत आणि आता आम्ही निघालो आहे बघा बाहेर जायला. हा फॅन चालू ठेवला त्यांच्यासाठी, लाईट मात्र बंद करते, मग झोपतील ना. किचनची लाईट आहे ना चालू ठेवलेली आहे. निघालो, कणकवलीला चाललो आहे आम्ही. लवकर जायचं होतं पण वाघ्याशरू बघा आहेत ना, त्याच्यामुळे जरा उशिरा निघालो. म्हणजे आता अंधार व्हायला आलाय ना, त्यांना आता घरामध्ये ठेवलं, आता म्हटलं निघालो आम्ही. आता आता काही घरी लवकर यायची काही चिंता नाही, नाहीतर ह्यांच्यासाठी मग आपल्याला कसं घरी मग धावत धावत लवकर यावं लागतं. आता घरामध्ये ते सेफ आहेत. तर पटकन म्हटलं जाऊन येते, बघू तुमच्याशी जमलं तर थोडंफार शेअर करते मी, कारण आता हे अंधार वगैरे असतो ना बाहेर, जमलं तर नक्कीच शेअर करीन मी. हे बघ कंदील, एवढे कंदील मी पहिल्यांदा बघितले आहेत. <laughs> तर कणकवलीला बघा आम्ही आलो आणि समोर दिवाळीचा बाजार भरला आहे, त्याच्यामुळे तिथे ना आता आपण जाऊया बघायला. भरपूर अशी गर्दी पण दिसते, मला वाटतं दिवाळीचं सगळं सामान तिथे मिळतंय. चला. काल रात्री की नाही म्हणजे आलो आम्ही 8-8:30ला घरी आलो, पण त्याच्यानंतर मी काही शूटिंग केलंच नाही आहे. <laughs> तर म्हटलं आता चला सकाळी सकाळी तुम्हाला मी दाखवते वस्तू आणलेली. म्हणजे एक वस्तू खरेदी करायला आम्ही गेलो होतो कणकवलीला. तर फॅन घेतला आहे, सिलिंग फॅन. मागच्या बघा 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कुणाल बघा ऑफिसला बसतो बाहेर आणि खूप गरमी होते त्याला, त्याच्यामुळे खास कुणालसाठी हा मी फॅन आहे ना खरेदी केलेला आहे. थांबा तुम्हाला दाखवते आता. हा बघा, हा क्रॉम्प्टन कंपनीचा फॅन घेतलेला आहे. मोठा फॅन आहे, म्हणजे लांब पातीचा असतो ना तो फॅन आहे. आता बघू कधी आता लावून होतोय. त्या वायरमॅनला आता फिटिंग करण्यासाठी ना फोन करायचा आहे, ते तर कुणालच्या बाबा करतील फोन थोड्या वेळाने. तर ही आमची दिवाळीची खरेदी आहे ही. हां, म्हणजे ही खास दिवाळीची खरेदी मी केलेली आहे कुणालसाठी. म्हणजे गेले 3-4 दिवस तो इतका गरमीने हैराण झाला होता ना, त्याच्यामुळे म्हटलं कुणालच्या म्हटलं की आपण हा फॅन आहे ना घेऊया एक. आणि आता म्हणजे काय करणार, लावते वेळी जो हॉलमध्ये जुना फॅन आहे ना तो मागच्या पडवीमध्ये टाकणार आणि हा जो नवीन आणलेला फॅन आहे ना तो म्हटलं इथे हॉलमध्ये लावूया, म्हणजे कसं हॉलमध्ये दिसेल ना नवीन पंखा आहे तर असं. तर असा विचार केलेला आहे. आपला हॉलमधला फॅन पण खूप छान आहे त्याचा, म्हणजे हवा वगैरे ना खूप छान आहे त्या फॅनची. म्हणजे कुणालने सगळं तसं सांगितलं की असं अशा पद्धतीने करा म्हणून वायरमॅन आले तर. आवाज कसला येतोय बघ, कसला आवाज येतो मोठा मोठ्याने.
विमानाचा आवाज, विमानाचा. बुवाला बुवा, शेरू बसलाय बाहेर. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.